मित्रांनो, गेल्या वेळी आपण महाराष्ट्राला बौद्धांचा C M असायला पाहिजे अशा प्रकारचा व्हिडिओ तयार केला. या व्हिडिओमध्ये आपण बौद्धांचा C M झाला पाहिजे पण कोण या विषयावर बोलणार आहोत. आपण गेल्या वेळी S C, S T, O B C, N T आणि V J N T यांच्या ऐतिहासिक परिस्थितीचा आढावा घेतला होता. या आढाव्यामध्ये S C, S T, O B C, N T आणि V J N T यांची इतिहासामध्ये उपजीविकेसाठी प्रचंड होरपळ झाली हे प्रत्येक अभ्यासकाला माहिती आहे. उपजीविकेसाठी म्हणजे काय, तर जगण्यासाठीचा जो संघर्ष आहे त्या जगण्यासाठीच्या संघर्षाला ब्राह्मणी तत्वज्ञानाने फरफट आणि ससे होरपट केली होती असं मला म्हणायचं आहे. म्हणजे एकतर तुम्ही भिक्षा मागून जगायचं किंवा गुन्हेगारी करत, चोऱ्या माऱ्या करत जगायचं, अशा प्रकारचे दोनच पर्याय या सगळ्या समूहासमोर उपलब्ध होते. आणि काही जमातींना तर भारतभर भटकत राहावं लागायचं. का? कारण पुणे कराराच्या वेळी बघा, बाबासाहेबांनी महात्मा गांधींना सांगितलं होतं, मिस्टर गांधी, मला मातृभूमी नाही, मला मातृभूमी नाही, मदरलँड नाही. याचा अर्थ असा होतो की मातृभूमी म्हणून जे अधिकार, हक्क त्यासोबत येतात ते कोणत्याच प्रकारचे हक्क आणि अधिकार मला नाही आहेत. आणि म्हणून माझी ही सगळी जनता ही मातृभूमीशिवाय इकडं तिकडं भटकते. आणि हे खरंच आहे, ज्यांना मातृभूमी नाही ते V J N T N टीचे लोक हे भारतभर भटकताना आपल्याला दिसतात. ते एका गावात कधीच राहिले नाहीत. उपजीविकेसाठी ते इकडे तिकडे पळत राहिले. आणि आजही हा सगळा समूह S C, S T, O B C, N T आणि V J N टीचा हा सगळा समूह हा उपजीविकेसाठी धडपडतोय. आणि त्यांना ते मिळू नये, संविधानाने दिलेले हक्क अधिकार मिळू नये यासाठी एक असा वर्ग सक्रिय आहे जो सातत्याने त्यांचे अधिकार आणि हक्क त्यांना मिळू नयेत, त्यांची मातृभूमी हे भारत होऊ नये, मदरलँड त्यांना मिळू नये यासाठी कायम सक्रिय असलेला आपण बघतोय. या सगळ्या जाती समूहांना त्यांचे हक्क अधिकार मिळू नयेत यासाठी जे प्रयत्न करणारे आहेत त्यांच्या डोक्यावर बसून वामनदादांचं जे गाणं आहे त्या गाण्यातल्या गोष्टी आपल्याला त्यांना सांगाव्या लागतील. सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे हो, अशा प्रकारच्या ओळी वामनदादा कर्डकांनी लिहिल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांनी लिहिलं होतं, इथं मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी, सांगा आम्हाला मुर्गी कटलेट काटा कुठं आहे हो. त्यानंतर पुढे त्यांनी म्हटलं होतं, लोणी सारच तिकडं पळ, इथं भुकेनं जीवडा जळ, चक्कीवाले दादा आमचा आटा कुठं आहे हो. अशा प्रकारे हक्क अधिकार हे मिळू नये यासाठी जे प्रयत्न करतायत त्या सगळ्यांना आपल्याला सांगावं लागेल की आतापर्यंत तुम्ही आम्हाला मिळू दिलं नाही, परंतु भारतीय संविधानानं बाबासाहेबांच्या प्रयत्नानं जे हक्क आणि अधिकार आम्हाला मिळाले ते सगळे हक्क आणि अधिकार आम्हाला मिळालेच पाहिजे. आणि जे कुणी मध्ये येतील त्या सगळ्यांना कडक शब्दात आपल्याला सांगावं लागेल की आम्ही देखील या भारताचे नागरिक आहोत, आम्हाला देखील ही मातृभूमी आहे, आम्हाला देखील मातृभूमी मदरलँड म्हणून जे अधिकार आणि हक्क पाहिजे ते आम्हाला मिळ-, मिळाले पाहिजे आणि आम्ही मिळवून घेणारच. वामनदादांनी आपल्या काव्यामध्ये हा जो खाण्यापिण्याचा मुद्दा मांडलेला आहे किंवा धनाचा साठा जो आहे, संपत्तीचा साठा वाटा हा जो आहे हा आम्हाला पण आमचा मिळाला पाहिजे, हा जो मुद्दा मांडलेला आहे त्याच मुद्द्याला धरून मला हे म्हणायचं आहे की सत्तेमध्ये जे प्रातिनिधित्व प्रतिनिधित्व पाहिजे ते ज्या प्रमाणात या सगळ्या समूहाला मिळायला पाहिजे त्या प्रमाणात आतापर्यंत मिळालेलं नाही. पार्शालिटी जशी संपत्तीच्या वाट्याबाबत झालेली आहे तशीच पार्शालिटी ही सत्तेमध्ये कुणी राहिलं पाहिजे, कोणत्या जात समूहांनी राहिलं पाहिजे याच्या बाबतीत पण गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये पार्शालिटी झालेली आहे. आणि हा पक्षपात याच्यानंतर झाला नाही पाहिजे अशा प्रकारचा आग्रह हा आपण धरला पाहिजे. आणि म्हणून सत्तेमध्ये नीतिमत्तेच्या दृष्टीने देखील आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये बौद्धांचा सीएम झाला नाही, तर हा आग्रह आपण धरायलाच पाहिजे. आणि म्हणून मला असं स्पष्टपणे वाटतंय की आंबेडकरी समूहानं या विषयावर आत्मचिंतन करावं आणि पुढच्या पाच ते दहा वर्षासाठी स्वार्थी बनावं, जेणेकरून आपला समुदाय म्हणून कसा विकास करता येईल, आपल्यासोबत S C S T O B C या समूहाचा देखील कसा विकास करता येईल यासाठी एक व्हावं आणि सामुदायिक शहाणपणाचा निर्णय घेऊन सत्तेचा वाटा जो आहे तो अधिकारवाणीनं सत्ताधाऱ्यांकडून मागून घ्यावा. मी जो मुद्दा मांडतोय त्या मुद्द्यामध्ये S C S T O B C यांचं नेतृत्व हे आंबेडकरी समूहानं करावं किंवा विशेषतः बौद्ध समाजानं करावं असा जो आग्रह मांडतोय त्याच्यामध्ये मग हे नेमकं कुणी करावं नेतृत्व? प्रकाश आंबेडकरांनी करावं, रामदास आठवले साहेबांनी करावं, जोगेंद्र कवाडेंनी करावं, गवई गटानं करावं, खोब्रागडे गटाने करावं की अन्य जे उपलब्ध गट तट आहेत त्यांच्यामधून कुणी करावं? मला असं वाटतं आंबेडकरी समूहाला माहिती आहे या महाराष्ट्राचं नेतृत्व किंवा राजकारणामध्ये सक्रिय कोण आहे आणि अधिकारवाणीनं त्या पदाला योग्य कोण आहे किंवा न्याय कोण देऊ शकतं त्या पदाला आणि समाजाला. त्याच्यामुळं हा निर्णय हा आंबेडकरी जनतेने स्वतः ठरवावा. राजकारणात सक्रिय असणारे आत्ताचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, रामदास आठवले जे आहेत, या दोघांमध्ये सत्तेमध्ये राहून प्रशासन चालवण्याचा जो अनुभव आहे तो अनुभव अधिकीनं आपण बघतोय रामदास आठवले साहेबांकडे जास्त आहे. ते तिसऱ्यांदा मोदी सरकारमध्ये मंत्री झालेले आपण बघतोय. याचा अर्थ तीन टर्म त्यांनी पूर्ण केल्या. त्याच्या अगोदर देखील महाराष्ट्रामध्ये समाज कल्याण मंत्री म्हणून शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा पाच वर्षाचा चांगला दणकट अनुभव आहे. याचा अर्थ असा होतो की जो दावा करेल तो दावा करणारा माणूस आंबेडकरी समूहानं ओळखावा आणि त्याला भरघोस पाठिंबा आणि सपोर्ट द्यावा असा माझा आग्रह आहे. प्रकाश आंबेडकर की रामदास आठवले याच्यामध्ये निवड करताना झुकाव हा जास्त रामदास आठवलेंकडे जाऊ शकतो, कारण रामदास आठवले साहेबांनी स्वतः सी एम होण्यासाठी ते उत्सुक आहेत अशा प्रकारचा आग्रह मीडियामध्ये दाखवलेला आहे. माननीय मंत्री महोदय रामदास आठवले साहेबांनी एक मुद्दा महत्त्वाचा वारंवार मांडलेला आहे आणि तो संपूर्ण जनतेला देखील माहिती आहे. त्यांनी सातत्याने म्हटलं आहे की आंबेडकरी जनतेचं नेतृत्व हे प्रकाश आंबेडकरांनी करावं आणि त्यांच्या नेतृत्वात मी काम करायला तयार आहे. परंतु बाळासाहेबांनी याला कधी दुजोरा दिला नाही. त्याच्यामुळे बाळासाहेब हे आंबेडकरी जनतेचं स्वतंत्रपणे नेतृत्व करू इच्छितात. आणि मग आपण जे म्हणतो की आठवले साहेबांचा एक गट आणि बाळासाहेबांचा एक गट, अशा प्रकारे दोन गट हे कायमस्वरूपी आहेत. आपण या गुंत्यामध्ये एक बाब अशी म्हणू शकतो की प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्रपणे जर इच्छा व्यक्त केली आंबेडकरी जनतेचं नेतृत्व करायची आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करायची, तर त्यांनी सी एम पद घ्यावं अशा प्रकारचा आग्रह आपण करू शकतो. पण सातत्याने आपण निरीक्षण हे केलेलं आहे की बाळासाहेबांना ती जबाबदारी घ्यायची नाही. त्याच्यामुळे नामदेवराव जाधव जे जिजाऊंचे वंशज आहेत त्यांनी देखील बाळासाहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, सी एम पद घ्यावं अशा प्रकारचा एक आग्रह केला होता. परंतु बाळासाहेबांनी त्याला कधीही प्रतिसाद दिलेला नाही असं आमच्या आठवणीत आहे. मग आता मुद्दा राहिला बाळासाहेब नाही तर मग कोण? आठवले साहेबांनी मात्र मीडियासमोर सातत्याने आपला इंटरेस्ट हा याच्यामध्ये दाखवलेला आहे. त्याच्यामुळे आठवले साहेबांना हा आग्रह आपण करू शकतो. याच्यामध्ये मीडियाने आठवले साहेबांची जी प्रतिमा तयार केलेली आहे त्या प्रतिमेपेक्षा आठवले साहेब खूपच वेगळे आहेत असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, रामदास आठवले साहेबच का? कारण रामदास आठवले साहेब हे जबाबदार आहेत, रामदास आठवले साहेब हे दमदार आहेत, कष्टाळू आहेत, दूरदृष्टीचे आहेत, निष्कलंक आहेत, निर्मळ मनाचे आहेत, सच्चे आहेत, निडर आहेत, छातीवर वार घेणारे आहेत, विरोधकांना कोंडीत पकडून न्यायाची बाजू लावून धरणारे धोरणी आहेत, गुणी आहेत, तडफदार आहेत, पॉवरफुल आहेत, धडाकेबाज आहेत, ठिणगी पेटवणारे आहेत, कवी मनाचे आहेत, दर्दी आहेत, उमदे आहेत, कडक आहेत, धुवाधार आहेत, दणकट आहेत, भान असणारे आहेत आणि बेभान होऊन काम करणारे आहेत, प्रशासकीय कौशल्य असलेले, स्वयं स्वयंशिस्त, स्वतःवर संयम असलेले, उच्च कोटीचे चारित्र्य असलेले, शत्रूला अंगावर घेणारे, शत्रूला पेलणारे, शत्रूला आवाहन करणारे आणि आव्हान देणारे, समाजाविषयीच्या प्रेमाने, करुणेने मन भारलेले, प्रेमळ तरी कठोर, सचोटी आणि बुद्धिमत्ता यांचा संगम असलेले, चातुर्य आणि बुद्धी या सदाचाराचे जोड असलेले असे रामदास आठवले आहेत. म्हणून समाज त्यांना या पदावर बघण्यासाठी उत्सुक असेल असं मला वाटतं. याचाच अर्थ शेवटी आपल्याला उत्तर हे मिळतंय की बौद्धांचा सीएम झाला पाहिजे. पंच्याहत्तर वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये बौद्धांचा सीएम झाला पाहिजे, पण आंबेडकरी समूहामधून कोण? या प्रश्नाचं उत्तर हे आहे की रामदास आठवले साहेबांना ही संधी का देऊ नये? आणि खरंच जर ही संधी त्यांना दिली तर ते त्या पदाला न्याय देतील अशा प्रकारचा आशावाद आपण करायला काही हरकत नाही.